राम राम मंडळी. अहो वसईच्या गाडीन बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली. एकेकाळी लय गाजलेलं गाणं ही आपल्या दादा कोंडक्यांचं. ह्या गाण्याचा विषय ह्या स्टोरीशी असला तरी मुंबईची केळेवाली, मुंबईची एक बाई बघायची आपल्याला आज. आणि ती केळं इकती, रताळी इकती का पपाई इकती, बघू नेमकं काय तिचा विषय. हा, असं वाटलं होतं की बा आज काय नवरा मार स्पर्धेतली स्टोरी सांगायला नको, कारण स्टोरी असं म्हणजे आज काय मारला नाही कुणी, तवर मारून टाकला. म्हणलं बघू काय विषय नेमका. मुंबई नालासोपारा स्टोरीचं फाउंडेशन असं आहे की तिघं भाऊ MPमधून इथं आले आणि पोर अशी होती बघा, ज्याला श्रीमंत व्हायचे, गरिबी ही डोक्यात आहे बरं का. माणसाने ठरवलं ना गरीब कुणी राहू शकत नाही. फक्त मला परिस्थितीत नाही, मला भांडवलच नाही, मला माझा बाप पैसे देत नाही, हे नका डोक्यात घेऊ. प्रत्येक माणूस श्रीमंत बनू शकतो. प्रत्येक माणूस नाही श्रीमंत लय झाला ना 10-5 लाख रुपये पाळून राहू शकतो. ती गरज आहे काळाची. हां, माझा ऐका. ह्या तिघं भाऊ फक्त कष्ट करण्याची दमक होती, म्हणले करायचं, छापायचं, कमवायचं. आली इथं साधारण 6-6.5 वर्षापूर्वी, 6-7 वर्षापूर्वी इथं आली. इथं आली म्हणजे मुंबईत आली. ह्या मुंबईत मुंबादेवीच्या पाया पडली, म्हणले काम करायचं पण टेक्निकने करायचं. हां, वॉचमॅनचं काम नाही करायचं, कारण त्याच्यामध्ये ग्रोथ नाही. हां, ज्याच्यात ग्रोथ आहे ते काम करायचं. म्हणले काही विकायचं का रस्त्यावर? म्हणले अजिबात नाही. ह्या मुंबई शहराची गरज काय आहे? कुठलं कुठलंही असू द्या, कुटुंब वाढत्यात, पोरं वाढत्यात, पोरांचे लग्न होत्यात. एक चीज अशी आहे, एक व्यवसाय असा आहे की तो कंटिन्यू ग्रोमध्ये असतो, कंटिन्यू चालू असतो. ती काळाची गरज आहे, ती करावंच लागतं. ज्याला एक खोली त्याला दोन खोल्या बांधावं लागतात. पोराला वेगळं लग्न झालं की वेगळी खोली लागते. लय मिडल क्लास आहे, पत्र्याचं घर आहे, दुसरं पत्र्याची खोली वाढवते. आणि मुंबईत अशी परिस्थिती आहे, तिथं काय ते अर्धा गुंठा घेऊ शकत नाही, पण जे आहे त्याच्यावर एकावर एक, एका एक, खाली जेना वर जेना वर अँगल, त्याच्यावर एक माळा, त्याच्यावर आणि ही सिस्टीम, जसं काळ तसं वागावं लागतं. म्हणले हे कंस्ट्रक्शनचा व्यवसाय एक नंबर आहे भाऊ. आणि त्याच्यामध्ये जर स्लॅबचा विषय असन, पिलेर टाकणे, स्लॅब करणे, आपल्याला इथं चान्स आहे. तिकडूनच गावाकडून लेबर बोलावलं आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घ्यायला सुरुवात केली. म्हणून तेवढा धंदा आहे, करणारा पाहिजे फक्त. हा, त्यांनी त्या मुंबईमध्ये ही कॉन्ट्रॅक्ट सुरू केलं, त्यांचा इतका जम बसला तुम्हाला सांगतो. आता ह्याचे तिघं भाऊ यातला शेवट नंबरचा जो भाऊ आहे विजय चव्हाण, 2 नंबरचा भाऊ विजय चव्हाण आहे आणि सगळ्यात थोरला आहे तो अखिलेश चव्हाण. 3 नंबरचा शेवट म्हणजे शेंडफळ म्हणा.
ते दोघांचे लग्न झालं, ती मधव्याचं लग्न झालं. आता हे तिघं एकाच खोलीत राहायची नालासोपाऱ्याला, एकाच रूममध्ये. ज्या रूममध्ये राहायची यांनी पैसे साठवून साठवून ती रूमच खरेदी केली. मुंबईत एक रूम खरेदी करणं काय चीज आहे मुंबईकरांना चांगलं माहिती. हा फ्लॅट बीट तसलं तर काही कोटी त्याचा विषय नाही, पण 5-50 लाख तर नुसतं 10 बाय 10 लागत त्यात, असा विषय पण असतो. आता 50 एकर तर आमच्याकडे 2-4 एकर जमीन आहे, तुम्हाला सांगतो. हा म्हणजे आता 30-35चा बाजार आहे, पण लय महाग बा तिकडं. तो जो मधवाई विजय चव्हाण, विजय चव्हाण 2 नंबरचा भाऊ, तो म्हणला आता मी आपली रूम झाली या, काम चांगलं चाललं आहे, आता मला फॅमिली आणायला हरकत नाही. त्याची ती काही दशीन बायको तिकडं होती, त्याने आणली बा इथं. 2 वर्षाचा मुलगा आहे तिला, ज्यावेळेस आणली त्यावेळेस वर्षाचा होता. आणि बाई अशी चांगली म्हणजे पिवळी गोरीमधलीच होती, पण काय तुम्हाला सांगतो, काय कुणाचा कधी किडा उठून सांगता येत नाही, असा प्रकार. सगळे व्यवस्थित चाललं होतं. तो काय तिचा नवरा काय नपुसक होता अशातला काय भाग नाही. हां, किंवा तसं गोष्ट असेल तर विषय वेगळी, पण तसं बी काय नव्हतं. फॅमिली भाभी म्हणजे त्यांचे भाऊ इथं आल्या, ह्या दोघा भाऊ काय म्हणले, आता तू इथं एकटाच राहा, आम्ही दुसरी रूम घेतो भाड्याने, तिकडं जातो, म्हणजे फॅमिलीमध्ये नको बा. तर ती योग्य पण आहे. ती दोघं गेली दुसरीकडं, 1 किलोमीटर राहायला ही फॅमिली तिथं राहायला लागली. मग हा कामाला तिघं एकत्रच असायची, लेबर असायचं, काम चाललेलं असायचं. आणि मालकाचं कसं असतं, टायमात झालं पाहिजे, ह्यांच्या मागं दोषाच सारखा. हा आता स्लॅब टाकला तरी वाळा टाईम लागतो, काय काही लोक नाही ऐकून घेत, थांबावं लागतंय, काम चालू. ही जी बायको आहे त्याची, तिचं नाव चमन, नाव बी लई चित्र आहे, असू द्या. विजय चव्हाण आणि त्याची जी बायको आहे, हे सुखीच कुटुंब तिथं राहायला लागलं. आणि ही गेले तिघंजण कामाला, होऊ द्या, म्हणजे अशी परिस्थिती होती. आता काय झालं, हा कामाला गेला, सकाळच्या पारी 8 वाजताच जायचा, रात्री 8-8 9-9 वाजता, 12 तास नवरा घरी नाही. हिच्यावर लक्ष कोण ठेवायचं? हिच्यावर लक्ष तिने स्वतःनेच ठेवायचं, लक्षात घ्या. पण आजकाल काळ कसा आहे माहिती आहे ना, हा ही काय करायचं, मुळात बिंबीच्या खाली 4 बोटं साड्या घालायच्या, येणाऱ्या जाणाऱ्याला आकर्षित करायचं. बाई धुणं धुत असली तरी लोक न्याळून बघत आहेत, बाई जाडून लोट करत असली तरी लोक न्याळून बघत आहेत. इतक्या नजरावात आजकाल खराब झाल्यात. स्त्रियांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ती बाईचा शेजारी ते जिथं राहत होता ना, ह्या चमन चव्हाण होता ना, त्याच्या शेजारी जी होता, त्या बाईचा शेजारी एक पोरगा होता आणि कॉलेजचा होता, त्याचं नाव आहे मोनू, वय वर्ष 20. ती आता बघत असेल मोबाईल, की भावना काय उगच नाही येत.
आंटी से भाभी से प्यार, सगी माँ से प्यार, सगी हिले असलेले आहे बरं का मोबाईलला, हिले गाणेरडे आहे. आणि कधी कधी मला असं वाटतं की आपले हिंदू धर्माला संपवण्यासाठी काय अवलादींचा हा कट आहे का काय कळत नाही. हां, ती साऊथवाले सुद्धा लय उभ्याने टाकलेली. ते काय करतात, त्यांचं चित्रपट हिंदीत, त्यांचं त्या कुठल्या त्यांच्या भाषेत असून द्या, पण त्यांचं डबिंग जर करायचं म्हणलं ना, मग हिंदीत असन काय, तर नावं नागपूर, मुंबई ना पुणे, नाशिक, त्यात बघा बरेच चित्र असे नावं आहेत. <clears throat> त्यांना तिकडं MP UP तिकडं सापडत नाही कोण नावं, महाराष्ट्र बारा गावतो. हे असा प्रकार आहे आपला बोकणात. आणि आपल्या अवलादी तुम्हाला माहिती आहे कसे आहेत, कोण गेम खेळतंय, कोण हे करतंय, काय म्हणतात त्याला, ती जादूटोणा करतंय. हा, अरे असल्या अवलादी आपल्या म्हणजे ह्याला म्हणायचं मंत्री. काय तिच्या आईला वाटोळं झालं महाराष्ट्राचं फार. आणि ती खरं सांगतो, ते देवेंद्र फडणवीससारखा कटकारस्थानी माणूस नको बा महाराष्ट्राला. सरकार भाजपचंच पाहिजे, पण याला तिकडे केंद्रात जाऊन मोठं काहीतरी बनवा बा. हा, ही आपला नितीन गडकरी ना, त्यासारखी चांगली माणूस पाहिजे. नितीन गडकरी मला माणूस आवडतो. हा, म्हणजे एक नंबर माणूस आहे, RSS संबंधित आहे. सरकार भाजपचं, पण हे नको बुवा. आणि मॅनेज करत नाही काय. ते बीडची अवस्था झाली आहे, लय भयानक झाली तुम्हाला सांगतो बीडची अवस्था. लय लय रोज काही घडतं इथं. आणि बऱ्याच गोष्टीत पोलीस सामील आहेत, लक्षात घ्या. काय यांना फरक पडत नाही. हं? अशी 30-30, 40-40 हजार कोटी रुपयाचे भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांच्या ताब्यात तुम्ही देशाची, राज्याची तिजोरी देता. हा, हे कुठंतरी थांबलं पाहिजे हो. त्याच्यामुळे मी आता इथून पुढं ना देवांना सुद्धा आहे ना प्रत्यक्ष जाऊन त्यांना अभिषेक घालणार आहे की बाबा हे चांगली माणसं जरा इथं पाहिजेत. अंधाधून चालले, अंधाधून. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉ अँड ऑर्डर ज्याला म्हणतात, कायदा आणि सुव्यवस्थेचा पार कुत्रा लागला तुम्हाला सांगतो. अजूनही चांगले खतरनाक अधिकारी आहेत, सगळेच अख्खं वाईट अशातला भाग नसतो, पण त्यांना फोन, राजकारणी फोन करून दाबायचं आणि हे करता, हा प्रकार त्याचा काय करणार हो तुम्ही? तुम्हीच आहे समजा, पण ऑर्डरच जर चुकीची आली तर तुम्ही काय करणार? काय कारवाई करायची नाही, गप बसावं लागतंय ना. हे थांबलं पाहिजे कुठंतरी, हे सुरळीत झालं पाहिजे. ह्या बाईच्या आणि ह्या जो चव्हाण आहे, ह्याच्या शेजारी हा मोनू होता. त्यांनी ते मोबाईल बघितलं, त्या मोबाईलमधून अश्लील फिल्म बिल्म बघून आता तिथं काय 14-15 वर्षातच चालू होतो कार्यक्रम. कसं असतं, <clears throat> त्यांना मैदान संपलं, पोरांचं सगळं संपलं. त्या मोनूनी ही भाभी का प्यार अन दुनिया का प्यार तसलं बघून आईला म्हणला इथं इथंच आहे. हां, जिसको ढूंढ रहा था मैं गली गली मुंबई के, वो तो मेरे बगल में मिली. त्यांनी तिथं आपला आका टाकायला सुरुवात केला. आणि साधा सोपा ह्यांचं सिस्टीम अशी, डायरेक्ट कुणी जाऊन मिठी मारीत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. एक मोडस असते ते पोलीसच्या भाषेत सांगायचं म्हणजे.
म्हणजे एक प्लॅनिंग असतं, आधी ओळख. सगळ्यात बेस्ट दुवा त्यांनी पकडला त्या बाईला पटवण्यासाठी. त्याचं जी एक वर्षाचं पोरगं आहे लहान छोटं, त्यालाच बोलणार, हसवणार, त्याला चॉकलेट <coughs> त्याला काय आणून द्यायचं. मग ते बायला वाटलं बहुत अच्छे हो तुम, हा असं असतं. आणि मग ते एकदा सुफळ झालं की म्हणजे फक्त मेंटली चांगला आहे, ओळख झाल्यानंतर ओळख ओळख करून घेणं, जाणं येणं आलं. मग बहुत अच्छे हो तुम नाही, एक दिवस तेच म्हणला बहुत खूबसूरत हो तुम. हां, ते म्हणला होईल का काय, पगला गए हो क्या, ती तुम्हाला कळत नाही आतली त्यांची भाषा, तुम्हाला आतलं काहीच कळत नाही. तुम्हाला सांगतो, हे जे फाउंडेशन आणि हे जे बोलणं असतं ना, त्याचा एक जोडीदार होता हे मोनूचा, आणि पोरगा 20 वर्षाचा कॉलेजला जात होता. पण त्याला कसं वाटलं की बाबा नोकरी कुठं काय, अजून 5-7 वर्ष सिटीत तर लग्न 30 नंतर होत्यात, 10 वर्ष बाबरावला कवर शांत झोपून ठेवायचा, तात्पुरती सोय झाली तर काय बघू, भूक 12 वाजता लागते ना, 12 वाजता पोटभर खाता येईन, नाश्ता गरजेचा आहे, असं त्याचं मानसिकता. ही मानसिकता पपावली समाजात. आता कशाला कोण उपाशी राहतंय, पण याच्या पाठीमागं स्वतःचं किती आयुष्य बरबाद झाले बघा, पुरी वाट लावून टाकली. यांना अक्कल हा प्रकार कमी आहे लफड्यावाल्यांना. काही जण रात्रीच लफडी करून आता सकाळी माझा एपिसोड बघणार अशी बी आहेत. हां, पण थांबा, मी जोपर्यंत लफड्यावाली मरत नाहीत आणि त्यांचा कार्यक्रम करीत नाही तोपर्यंत मी काही चॅनल बंद करत नाही. हां, माझ्या डोक्यातच आहे ती, यांना करून द्या लफडी. त्या मोनूनी त्या मुलाच्या माध्यमातून ह्या बाईशी संपर्क साधला आणि खूपसूरत आमकन तमकन मानता मानता किसिंगपासून झालेली सुरुवात, छोट्याशा स्पर्शापासून झालेली सुरुवात. हा, तुम्हाला आतली गोष्ट सांगू का, तुम्ही कोणाला सांगू नका, मी तुम्हाला सांगतो. एखाद्या बाईच्या कडव जर पोर असन आणि त्यांचं जर लफडं असन, इथं कडव पकडलेलं बरं का, बघा जग दुनिया कशी आहे, प्रत्यक्ष अनुभव घेतलेले प्रत्यक्ष अनुभव ऐकलेले लोक आहेत अशी. ते मुलगं असं मायाजवळ द्या, मी त्याला हे घेऊन येतो, मायाजवळ द्या, ते घ्यायला गेलं का उजव्या हाताने मुलगं घेता घेता नको ते अवयव दाबणारी लोकं या समाजात आहेत, सावध राहा. हा, इथून सुरुवात असते, ही लोकांना कळत नाही. आता ह्या घटनेमध्ये यांचा रंगारंग कार्यक्रम करेक्ट चालू झाला. बाईचं वय 29, नवरा जो विजय चव्हाण आहे ते 33 वर्षाचा, नवाट पोरे मिळाला, बाई खुश, तिथपर्यंत काय अडचण नाही. कायद्याच म्हणतो की बाबा कर लफडी तू, तसं काही विषय नाही. हां, ह्याच्यामुळेच वाट लागली सगळी. हां, ते एक लोकांच्या मनात जी शंका आहे ना की कुठंतरी पुरुषाच्या बाजूने पाहिजे एखादा न्याय. हां, जे कायदे बनवले ना सगळे, त्या कायद्याला एक कायदा पाहिजे. कमीत कमी खरं खोटं बघा, चौकशी करून नवऱ्यावर कारवाई करावा, तसं काय म्हणणं नाही. ते मग हकनाक मरायला लागले, आता संपला विषय. ते रंगारंग कार्यक्रम चालू झाल्यानंतर ह्या घटनेमध्ये पुढं जाऊन फुल स्टॉप कुठंतरी असतो ना, चालू नंतर एक 7-8 महिने यांचे संबंध होते.
ही स्टोरी अर्धवट किंवा आतली माहिती का सांगू शकत नाही, तर ते ऑलरेडी आरोपीच फरार आहेत तर काय करणार? त्यांचं जेव्हा स्टेटमेंट येईल त्यावेळेस विषय वेगळा आहे. ही तारीख उजाडली या, हे सगळं चालू होतं त्यांचं. नवऱ्याला यातली काही कल्पना नव्हती. 12 दिवसापासून पाठीमागच्या तो विजय बेपत्ता होता. त्याच्याकडे आर्थिक व्यवहार होते, त्याच्या अकाउंटवर 11 लाख रुपये होते. मग ते विजय बेपत्ता झाले, त्याची दोन भाऊ आहेत एकत्र ना, ते काही पैसे देवाणघेवाण काही देणं घेणं असलं की ते विजय बेपत्ता आहे ते घरी चकरा मारायचा. अखिलेश थोरला भाऊ, विजय कुठे आहे, विजय कुठे आहे, त्याला विचारलं. ती म्हणली कामाला गेलाय ते, आणि 10-12 दिवस झाले <coughs> मालाडला गेलाय. म्हणले मालाडला मुंबईचाच भाग आहे एक. मग गेलाय 12 दिवस, एवढा नवरा घरी नाही, तो आम्हाला सांगितलं का नाही, आम्हाला फोन करून का नाही सांगितलं की नवरा बेपत्ता आहे किंवा त्याचा कॉन्टॅक्ट लागत नाही, फोन स्विच ऑफ आहे. ही त्या भावांना त्या भावाबद्दल शंका आली की सांग, माणूस तास 2 तास लेट आला तरी बायको फोन करते, जेव्हा थंड होऊन जाईन कवा यायचा घरी, तसं सांगितलं का नाही, थोडी शंका येतेच ना. मग त्यांनी काय केलं, पोलीस स्टेशनला गेले, मिसिंगची रिपोर्ट दाखल केला. भावांच्या डोक्यातच आयला भाऊ गेला कुठं, गेला कुठं. ह्या घटनेनंतर 19 जुलै ती पोरगं घेतलं, एक महिला बाहेर पडली. तीच 3 सामोसं खरेदी करताना तिचा फुटेज आहे CCTV, ते शेवटचं 19 जुलै रोजी, आणि बेपत्ता ती बी <coughs> फरार 19ला. आयला म्हणले ही बी गायब झाली, काय विषय. मग ती दोघं भाऊ आले, 2-3 जोडीदार आणले अजून. जिथं भाऊ राहत होता ते कुलूप तोडलं, कुलूप तोडलं, आत गेले, इकडं तिकडं सगळीकडे बघितलं. तिथं तर आधी राहत होते ना लग्नाच्या आधी. कुलूप तोडल्यानंतर आज सगळीकडे बघितलं, त्यांना काही विशेष काय जाणवलं नाही. आयला म्हणजे काय झालं बा, त्याचे कपडे जागावे, सगळं जागावे. ज्या ठिकाणी आपण राहत होतो, ज्या खोलीत आपण झोपत होतो, तिथली फरशी बिरशी सगळं माहीत असतं ना माणसाला, ती जी डिझाईन असते ती माहीत असते. अचानक एका कोपऱ्यामध्ये ते म्हणले ह्या डिझाईनच्या 3 फरशा, फरशी कोणती, ती 2 बाय 2, 3 फरशांचा कलर वेगळा आणि फरशा नव्या कोऱ्या. अरे म्हणजे ह्या 3 फरशा ज्या आहेत ह्या नव्या कसं काय आल्या, काही शंका असू शकते. कारण कसं होतं कधी कधी नियतीवरून बघत असते. त्यांनी पोलिसांना फोन केला, <coughs> साहेब ही 3 फरशा इथं नवीन टाकल्यात, काय विषय आहे का बघा बरं तुम्ही. पोलिसांनी लगेच आले तिथं, त्या फोडल्या फोडल्या, लगेच वास वाढला उग्र. कापड होतं काळं, प्लॅस्टिकची बॅग होती, आणि त्या जो बेपत्ता होता विजय चव्हाण, त्यांच्या भावाचा मृतदेह, ते थोरल्या भावाला तर चक्कर चालली त्याला बघितले.
आणि जे आरोपी आहेत त्यांनी त्या आरोपीमध्ये सर्वेश गिरी म्हणून एक आरोपी सांगितला आहे, ह्याचा रोटी पंटर, म्हणजे ही दोघं मित्र, ह्यो मोनू आणि तो रोटी पंटर सर्वेश गिरी, त्याची मोबाईल शॉपी आहे. हे दोघं सामील असले पाहिजेत. आणि तो मोनू आहे तो बी फुर, सर्वेश गिरी फुर, आणि ही दोघं मायलेकरं म्हणजे बारीक पोरं, ती बाई बी फुर, ही सगळी पळून गेलेली. त्यांनी ती बॉडी काढली, दुसरा पंचनामा केला. आता अजून रिपोर्ट आला नाही, येईल. पण पोलिसांनी तपास चक्र चालू केले आणि पोलीस त्यांच्यापर्यंत पोचल्याशिवाय 100% राहणार नाहीत. ज्यावेळेस आरोपी ताब्यात येतील आणि ते स्टेटमेंट देतील लेखी आरती केल्यानंतर, ते स्टेटमेंट मग आमच्यासारख्या सांगणाऱ्याला, रिपोर्टरला कळतं की बाबा कसा कसा मारला ती. हां, पण त्या काय कंडिशनमध्ये मारला, कसा मारला, कशा तीन फरशा फोडल्या, कसा पुरून टाकला, हे त्यानंतर कळन. पण ती बॉडी हस्तत गेली, तिघंजण बेपत्ता आहेत. आणि अशा पद्धतीने हा विषय घडलेला आहे. काही का असाना, पण आज एका पोराचा बाप गेला आणि तो नवरा म्हणून, हा काही दिवसांनी असं व्हायला बसले, लग्न करणेच हा गुन्हा बसलाय तिच्या आईला, हे अवघड आहे बुवा. ती मिळलं चांगलं तर आहे, मग जग अख्ख्या जन्माची जोडीदारनी शोधताय तुम्ही. हा, ही पूर्वीच्या काळावर जाऊ नका, फार सखोल चौकशी करा, फार सगळ्या गोष्टीचं त्याच्यावर हे घ्या. फार पूर्वीच्या आईने पळून लग्न केलं तर तिथपासून बघा बुवा, तिचे कुठं बॉयफ्रेंड का बघा बुवा. आणि जसं काही विचारतात ना, तुझं कौमार्य भंग झालेलं आहे का लग्नाच्या आधी, ते विचारण्यापेक्षा तिला आई जगदंबे, तुझं कुठं लफडं असलं, तुझा कोणा जीव गुंतलेला असला, किंवा तुला लग्नानंतर असं वाटलं की नवऱ्यापेक्षा हातबारा, तू आत्ताच सांग, मी तसा राहीन, गांजाची पुडी अलख निरंजन, पण तू काय माझा काटा काढू नको. स्पष्ट विचारा. हा, काही इलाज नाही बुवा त्याला, दुनियाला बेकार निघाली. काही का आहे ना, एक नवरा परत एकदा मेलाय, एक नवऱ्याची परत आहुती दिली, आहुती गेलेली आहे ह्या नालायक बायांच्यामुळं. हा, अवघड आहे. रामकृष्ण हरी माऊली.